तर आज आपण बघणार आहोत सात कापाचे घावणे. सात कापाचे घावणे कसे करायचे याची आपण रेसिपी बघूया. हा पदार्थ खूप जुना पदार्थ आहे, कोकणी पारंपरिक पदार्थ म्हणून ओळखला जातो. खास करून कोकणात हा नैवेद्यासाठी बनवला जातो आणि खूप सुंदर लागतो. चला तर मग वेळ वाया घालवूया नको, तत्पूर्वी cooking with aadi या यूट्यूब चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. चला मग किचनमध्ये जाऊया आणि रेसिपीला स्टार्ट करूया.
तर आज आपण बघणार आहोत सात कापाचे घावणे. सात कापाचे घावणे हा कोकणी खूप पारंपरिक जुना पदार्थ आहे. नैवेद्यासाठी स्पेशली कोकणामध्ये हा पदार्थ बनवला जातो. त्याची आपण रेसिपी बघूया. अगदी सिंपल आहे, सोपी आहे. तर इथं आपण तूप घेतलेलं आहे, साधारण 2 मोठे चमचे मी तूप घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घेतलेले आहे. इथं आपण साधारण अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी गूळ घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथं आपण वेलची पूड घेतलेली आहे. इथं मी एक मोठी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, ओलं खोबरं किसून. आणि इथं आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक मोठी वाटी. तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण सात कापे घावणे करण्यासाठी जे खोबऱ्याचं सारण आपण उकडीच्या मोदकाला वगैरे बनवतो तर तसंच सेम सारण आपण इथे बनवून घेणार आहोत. तर कढईत मी 2 मोठे चमचे आधी तूप घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे आपण खोबरं घेणार आहोत. आणि गूळ आपण घेणार आहोत इथे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत गूळ छान मेल्ट होत नाही खोबऱ्यामध्ये, खोबरं आणि गूळ म्हणजे छान असं मिक्स होत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान सारण आहे हे शिजवून घ्यायचं आहे. इथं बघू शकताय मस्तपैकी सारणाचा कलर जो आहे आता चेंज झालेला आहे. अशा प्रकारे अजून साधारण 3 ते 4 मिनिटं सारण व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पूड ॲड करूयात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर आता अशा पद्धतीने आपलं जे खोबऱ्याचं सारण आहे हे रेडी झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे, पूर्णपणे थंड करायचं आहे. तोपर्यंत आपण घावण्याचं पीठ कसं भिजवायचं ते बघूया. आता आपण घावण्याचं पीठ भिजवण्यासाठी इथं मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते आपण ॲड करून घेऊया. आणि त्याच्यानंतर चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया.
एका वाटीला 2 वाट्या पाणी हे प्रमाण लक्षात ठेवा. आणि पुन्हा एकदा छान आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने शक्यतो मिक्स करा जेणेकरून गुठळ्या होणार नाही. आता आपलं इथे पीठ भिजवून तयार आहे. कन्सिस्टन्सी बघू शकताय. आता आपण तवा गरम करून घेतलेला आहे. तर आपण थोडं तेल सोडूया ह्याच्यावरती. त्याच्यावरती झाकण ठेवूया. आपल्याला ते तयार सारण आहे ते आपल्याला ह्या घावण्याच्या अर्ध्या भागावर टाकून घ्यायचं आहे. आणि हा भाग ह्याच्यावरती टाकायचा आहे. हा आपला पहिला काप रेडी झालेला आहे. आता आपण दुसऱ्या कापाची हे करूया. तर आता ह्याला अर्ध्या भागाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. पुन्हा एकदा आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. ते ॲड करायचे पुन्हा एकदा. आणि ह्याची अपोजिट बाजू आपल्याला त्याच्यावर पलटून घ्यायची आहे पुन्हा. सेम प्रोसेसने आपल्याला ही प्रोसेस 7 वेळा करायची आहे. आता 2 वेळा झालेली आहे. सेम प्रोसेसने आपण ही प्रोसेस 7 वेळा करायची.
तर आता आपण आपला सात कापाचा घावणा पूर्ण थंड करून घेतला आहे आणि आता आपण कट करूया त्याला. बघा, मस्तपैकी कट पण झालेला आहे.
तर कशी वाटली रेसिपी हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा प्रकारे सात कापाचे घावणे नक्की करून बघा, खूप सुंदर लागतात, मस्त लागतात, सेम उकडीच्या मोदकाची टेस्ट येते. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत आणि अशाच नवीन नवीन चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी कुकिंग विथ आदी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपलं नेहमीच चमचमीत खा आणि तंदुरुस्त राहा. पुन्हा भेटूया, बाय.